तर आपण आपल्या रानात आले ते बैल पाळी टाकायला. बैल आले आणि जू मोठं झालंय, बारकं जू पाहिजे. आता बारकं जू पाहिजे तर बारकं जू घेऊन जाऊ आपण. त्यामुळे आलोय घरी पटकन. पाठीमागं लिंबून आपली आणि जू घेऊ आणि पुन्हा जाऊ आपण. फिरायची का?
हा, शिवण काढून घेतो.
मला मारीन.
नाही मारी, जा. शिवण काढून घेतो.
इथं भीती वाटते ती खंडीभर. एक हाताने जमन का?
हा, घे शिवण काढून वर.
वर काढून घेऊ डायरेक्ट.
हा, डायरेक्ट वर काढून घे.
येऊन द्या.
तू यातलं.
दुई हात लावता नाही पडून देत. I, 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 लय जडे,
वा.
चांगलंच जडे. बैल झुपलेत, पाळी सुरू झाली. एक वाटणी पूर्ण खत टाकून झालंय म्हणायचं, थोडं राहिलंय. दोन काकऱ्या इथं इथं बसली दीपाली, तेवढं दोन काकऱ्या टाकून लगेच वरच्या रानात जायचंय. खाली पर त्या लिंबापासून टाकलंय खत. आता इथं दीपाली बसली, तिला म्हणतो एवढं झालंच आता सगळं ही रान. आणि चला ही लिंबाची वरची वाटणीत खत टाकायचं अजून. उरका मॅडम, उठा उरका. तर कसं आहे आता मी टाकतोय सध्याला खत खत टाकून घ्यावा. पाऊस यायला लागलाय आणि पाऊस येण्यामुळे लवकर उरकायचं चाललंय काम. आधी पाळी पण लगेच टाकायची.
रेल्वे चालली काय?
हा, रेल्वे, हा रेल्वे चालली दुपारची.
रेल्वे चालली.
तर रेल्वे आमच्या गावातून गेल्या जवळून गेलीमुळं आमच्या रानापाशी आहे. आवाज येतो, रेल्वे चालली नगरला. तर उरकायचं आता थोडं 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 कट टाकून घ्यायचे. तर मग बैल पाळी पाऊस आला असं टाकलं तरी जमतंय खत.
डी ए पी काय हिरा काय म्हणतात डी ए पी तर डी ए पी वही काय असतं हे?
किती घेतलं लाईन? दोन एक. सगळं खत मारून वरची वाटणी झाली, खालची वाटणी बी झाली. अजून एक बारकी पट्टी राहिली थोडीशी. चला ही बी वाटणी झालेली आपली कंप्लीट. आता खालची वाटणी चालू केलं ना एकदा की डायरेक्ट इथं पाणी आलं पाहिजे. आता लगेच दंड आणि ते सगळंच टाकून घेऊ. एवढं मोठी पार जळून जाईल ती झाड, फुडून खाली गेलो की बकेटीत घे. वहिनीचं काय चाललंय? वहिनीचं चाललंय गावात बांधायचं, गावात काढायचं. आणि इकडं दीपा चला.
पप्पा, आता मी जाते खाली, तुम्ही टाका इथे.
हो मग तू चालली घरी आणि मी एकट्यानेच काढायचं होय.
हा,
अरे मग ते बघ ना, ते बैल आणि ते बी तिकडे गेले. आता पाळीचं राहायचं, दंडाचं राहायचं, ते कधी येतात काय माहिती.
मला महालक्ष्मी उतरायच्या पप्पा, महालक्ष्मी उतरायच्यात अजून.
हं? काय महालक्ष्मी उतरायच्यात?
हा.
बरं जा मग, जा आता काय करते आता. मला एवढं सगळं मग मला किती राहिलंय? वहिनी चालल्यात का? बरं उतरू लागा आमच्या महालक्ष्मी. आणि ह्या साईडला आता आमची तूर राहिलेली पातळ उतर, त्याच्यात थोडा खत मारतो, ग गवत राहिले ते गोळा करतो मी. तर चला आता पुढं. दीपाली चालली घरी. बरं खत आता ओतून दे मला आणि जा मग सगळं बादलीत. मी बादली आणतो पाठीमागून.
पाळी टाकीत येत मी जाणार. आता मला बैल येतात का चालवायला हे बघणार पहिलं. तर आता मी सध्याला स्टार्टिंगला बैल हातात घेणार आणि मस्तपैकी मला आऊत हाकता येते का बघणार. आऊत जर हाकायला आलं तर मी चांगलं बैल पळवणार रानात. आता पाळी, मग आता मला पाळी टाकायला कधी मी आलं नाही. आज एन्जॉय वाटतोय मला. काय एन्जॉय वाटतोय, फर्स्ट टाईम मी पाळी टाकणार आहे, कारण मी कधी बैलच धरले नाहीत आणि कधी वेळ बी नाही आली. पण आता आपण बैल आज चलविणार, पाळी टाकून घेणार आज. तर बघा कशी बैल चलवितोय मी. पाळी बिळी जमते का नाही जमत काय, कधी बैल बी नव्हती. म्हणजे आपण जसं मोठं झालो तसं, आणि कधी वेळ नाही भेटला आणि कधी ते रानातलं कामं नाही केली आपण. पण आता आलं वेळ तर बघतो बैल जमतेत का आपल्याला. मस्तपैकी बैल चलवितो, तुम्हाला पण दाखवतो. आईला खालची सगळी पाळी झाली पूर्ण, ह्या काडाची ते डायरेक्ट ह्या काडापर्यंत पूर्ण पाळी झाली. आता आपली पाठीमागची पाळी झाली, अर्धी झाली, अर्धी राहिली. आता ह्या कोपऱ्यापासून तर इथपर्यंत राहिली आणि ही काडी पुन्हा पाळी झाली. आता थोडीच राहिली, एक फाटा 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 व्हायला लागली. तर काय लय नाही का नाही एवढं तणाची नाही अडचण म्हणायचं. यामध्ये आपले खिल्लारी बैल चांगले मस्त. मला जमन का? बरं, शेवट शेवट शेवटची चक्कर मी मारीन. आता उरकतं की आपलं, मला काय एवढं जमायचं नाही यायचा पाऊस तोवर. पण अगोदर पाणी देऊ का? बरं बरं घ्या वळू, पाणी आणलंय. तर आपल्याला आता पाळी टाकता येते का अशी बघायचं होतं, पण जरा बैल नवीन आहे त्याच्यामुळं आपण काय पाळी मारली नाही. आता बघू उद्या परदेशी. हो आपलं मला उभं राहायचं त्याचं काय केलं तुम्ही?
तुम्ही आलेच नाही टायमाला, मी काय.
आयला तसं आहे. बरं बघू आता उद्या. चला आता मला नवीन बैल आणला आपला, मग मला जमतंय का नाही, मग मला बघू आता उद्या. विसरलो आपल्या देणार नाही राहिलं आता आपलं अजून दंड काढायचे ना, बघू वेळ भेटल्यावर. आमचा हिडो अर्धा राहिला ना, आम्ही सांगितलं आमच्या ह्यांना की बाबा आम्हाला आता मी बैल हाकिणार आहे आणि बैल हाकायचं राहिलं ना असंच कॅन्सल.
वा.
मग तर म्हणते ना आयला म्हणले तर खरं, मग कोण नाही हाकिलं. आता तुरा आपली उपटली असती मी असल्यावर का बैल चालली असते बरोबर. आता बघू उद्या <laughs> उपटी ती तूर का काय होती. तर बघा आपल्या ह्या रानात कांदा एकदम खुरपून वगैरे होऊन कसा मस्त कांदा आहे. कांद्याच्या नंतर आपली तूर, तुरीच्या नंतर आपल्या इकडं वर बघायला गेलं तर पुन्हा इकडं तूर दुसऱ्या वाटणीतली. तर इकडं बघा वर तूर आहे, हिरवीगार मस्त तूर आली. इकडं खाली रान मस्त कसं आहे बघा, पाईपलाईन नुसतं नळ्या वगैरे हातरून ठेवल्यात कांद्याला पाणी द्यायला. आता तुरीला बी दण टाकून घ्यायची, त्याला पण पाणी द्यायचं. मस्त असं वातावरण झालंय आता आज. आणि इकडं बघा मस्त वातावरण. इकडल्या साईडला इथं रोड, इथून चाललाय डांबरी रोड आणि इकडून आलेत पोरं. आणि मस्त हिरव्या वातावरणात बघा कशी एन्जॉय करीत चाललेत वर. तर रोड इथं डांबरी जवळ आहे, कधी बी पावसा पाण्यात आपलं बरं इथं उपण्या राहण्याच्या साईडला पाऊस असं पाणी असं उडीत करायला एकदम भारी आहे. तर.